शेतकरी मित्रांनो, राज्यात वादळी पावसाचा इशारा, या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी. मित्रांनो, नागरिक दुपारच्या वेळी घराबाहेर निघणं टाळत आहेत. अशातच आता राज्याच्या काही भागांमध्ये पावसाचा अंदाज देखील वर्तवण्यात आलेला आहे. राज्यात पावसाला पोषक हवामान तयार होत आहे. पूर्व विदर्भात 16 मार्चपासून ते 19 मार्चपर्यंत अवकाळी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. त्यामुळे नागरिकांना आता छत्री घेऊन बाहेर पडावं लागणार आहे. विदर्भात वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर हवामान विभागाने उद्या म्हणजेच 17 मार्चला नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर 18 मार्चला 5 जिल्ह्यासह यवतमाळ आणि अमरावतीमध्ये वादळी पावसाची शक्यता असून हवामान विभागाकडून जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. 20 मार्चपर्यंत या जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवण्यात आलेला आहे. तर वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस शक्यता वर्तवण्यात आलेली असल्याने शेतकरी बांधवांनी आपल्या पिकांची काळजी घेणे आवश्यक आहे. मराठवाड्यापासून कर्नाटक, तमिळनाडू ते कोमोरिन भागापर्यंत आणखी एक हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्याने राज्यात पावसाला पोषक हवामान अंदाज तयार झालेले आहे.